अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री संत सद्गुरु पांडुरंग महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. जगदंबा माते की जय. रेणुका माते की जय. श्री स्वामी समर्थ. नमस्ते आपल्या सर्वांना. आज पहिल्यांदा हा व्हिडिओ मी बनवत आहे. माझं नाव राकेश पांडुरंग बेल्लेकर. मी राहणार नारायणगावचा आहे. मी पुण्याला सर्व्हिसला असल्या कारणास्तव मी पुण्याला पिंपरी चिंचवड येथे राहत आहे. स्वामींची सेवा स्वामींची सेवा करणं खूप महत्त्वाचे आहे. आज आपल्याला स्वामी सेवा करा क करायलाच पाहिजे. कुठल्या ना कुठल्या गुरूंचा आधार आपल्याला घेणंच गरजेचं आहे. त्यातल्या त्या श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचे अवतार श्री दत्तगुरूंचे अवतार श्री स्वामी समर्थ महाराज, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज हे सहजासहजी कोणाला आपले सेवेकरी होऊन देत नाही. आपल्याला आज ते भाग्य मिळाले स्वामीच्या सेवेमध्ये सामील व्हायचं, ते आपण स्वामीची सेवा केली पाहिजे. स्वामींची सेवा करणं म्हणजे काय, कशी करायची स्वामींची सेवा, कधी करायची स्वामींची सेवा? स्वामींची सेवा ही कुठे पण आपण करू शकतो, कधी पण आपण करू शकतो, कशी पण आपण करू शकतो. एखाद्याची मदत करणे, एखाद्या मंदिरात जाऊन साफसफाई करणे, तिथं सेवेत सामील होणे, एखाद्याला जेवण, भुकेल्याला जेवण देणे, स्वामी सेवा ह्याला म्हणतात. स्वामी सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे नामस्मरण करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. स्वामींचं नाव नामस्मरण म्हणजे श्री स्वामी समर्थ, अखंड श्री स्वामी समर्थ जप करावा. मग आपण काय करतो, माळ घेतो. माळेवर कोणाला काहींना माहीत पण नसती माळ कशी जपायची, माळ कशी पाहिजे. माळ माळ जपायलासुद्धा एक शास्त्र आहे. मेरुमणी आपण माळ जपताना मेरुमणी आल्यावर पार करत नाही, तिला पलटी मारून आपण तिला पुन्हा मागून श्री स्वामी समर्थ माळ जपतो. माळ जपणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जी माळ जपतो ती न मोजता जपायची. म्हणजे कशी माळ जपायची म्हणजे अर्धा तास, एक तास आपण वेळ काढून अर्धा तास, एक तास, पंधरा मिनटं अशी तासावर माळ जपायची. मी अकरा माळी जपल्या, मी एक्कावन्न माळी जपल्या, मी दहा माळी जपल्या, मी पाच माळी जपल्या, काही अर्थ नाही त्याला. माळ तासावर जपायची. एक तास एक तास आपण श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण झालं पाहिजे. कधी करा, सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधी पण करा, तुम्हाला टाईम भेटेल अशा पद्धतीने स्वामींची सेवा. सकाळी पंधरा मिनटं करा, दुपारी पंधरा मिनटं करा, संध्याकाळी पंधरा मिनटं करा, रात्री पंधरा मिनटं, एक तास करा, पण ध्यान लावून करा. किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तर संध्याकाळी आल्यावर निवांत हातपाय धुवून झोपायच्या आधी एक तास तुम्ही नामस्मरण करा. काहींना नाहीच जमलं तर ते अर्धा तास करू शकतात. नामस्मरण करण्यात भरपूर मोठी ताकद आहे. नामस्मरण करण्यात जसं तुमचं बँक अकाउंट असतं त्याच पद्धतीने आपलं स्वामींच्या जपाचं अकाउंट तयार होतं. त्या अकाउंटमध्ये आपले जप जमा होतात आणि ज्यावेळी आपल्यावर संकट येतं तर हेच स्वामींचे जप आपल्या उपयोगाला येतात. आज एवढंच मी तुमच्यासाठी सांगतो. तुम्ही स्वामी सेवेत राहा, स्वामी सेवा करा. आज मी या ठिकाणी थांबतो. पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उद्या नवीन माहिती मी देण्याचा प्रयत्न करेन. असंच तुम्ही चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामी सेवे सेवेकरीला तुमच्यासाठी रोज नवनवीन व्हिडिओ आणायची संधी मिळो. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.